राज्यात सध्या मान्सूनपूर्व पावसासाठी पोषक वातावरण दिसत असलं तरीही काही भागांमध्ये मात्र तापमानवाढ सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या 24 तासात राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार कोकणातील तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. यावेळी वाऱ्यांचा वेग साधारण 40 ते 50 किमी राहण्याचा अंदाज आहे. यामुळे हवामान विभागानं नागरिकांना सतर्क केलं आहे. विदर्भातही काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मंडळी, मान्सून 2 दिवस आधीच अंदमान निकोबार बेटमध्ये दाखल आहे. 31 मे पर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रात मान्सून 11 जूनपर्यंत येईल असा अंदाज आहे. यंदा महाराष्ट्रात पाऊस लवकरच होण्याची शक्यता आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.